पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या वतीने सौ शामल लक्ष्मण शिरसाट यांनी आज नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज मोठे शक्तीप्रदर्शन करीत दाखल केला. यावेळी बोलताना सौ शामल लक्ष्मण शिरसट काय म्हणाल्या ते पहा.
आज नगराध्यक्ष पदाचा अर्ज आपण भरताय पंढरपूरच्या, काय आपली म्हणजे प्रतिक्रिया राहणार?
आमचे नेते प्रशांत मालक परिचारक, समाधान दादा आवताडे साहेब, आमचे भाजप पक्षातर्फे मी आज नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे. तर स्वच्छ पंढरपूर, चांगलं पंढरपूर हेच आमचं ध्येय आहे.
काही भाजपकडून तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. पंढरपूर शहराच्या विकासासाठी खूप मोठ्या योजना भाजपच्या माध्यमातून राबवल्या जाणार आहेत. अशा वेळी या शहरातील माता भगिनी तुमच्याकडे आशेने पाहत आहेत. काय विजन आहे पंढरपूरबाबत?
ज्या योजना उपलब्ध असतील त्या आम्ही सर्वांसाठी त्या उपलब्ध करून देणार आहे. कुठल्या पण लाडक्या बहिणीचा फायदा आहे.
लाडक्या बहिणींचा फायदा वगैरे.
परत सगळ्या म्हणजे जेवढ्या कुठल्या योजना अजून इथून चालू होतील त्याच्यावर आम्ही सगळं हे करतो. हां.